नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण नाणिजच्या जुन्या मठात जाणार आहोत. म्हणजे मागच्या वेळी जो व्हिडिओ बघितला तो नाणिजचा नवीन मठ होता आत्ताचा, आणि आता आपण जाणार आहे ते नाणिजच्या जुन्या मठात, जो पहिला होता तो, त्या मठात आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आपण आता निघूया. तर मित्रांनो, आता आपण आहोत साखरपा येथे, म्हणजे कोल्हापूर रत्नागिरी हायवेवर आंबा घाट उतरून खाली आल्यावर आपल्याला जे पहिलं गाव लागतं ते म्हणजे साखरपा. कोकणातलं पहिलं गाव साखरपा. साखरपा गावच्या आपण आता बाजारपेठेमध्ये आहोत. ही आहे साखरपा गावची बाजारपेठ. तर मित्रांनो, आता हे जे दिसत आहे ते होळीदेव बाजूला उजव्या बाजूला दिसले ते, आणि इकडे हे बसस्टँड आहे. बसस्टँडच्या सरळ आपण आता पुढे जाणार आहोत. पुढे जाताना आपल्याला हे उजव्या हाताला हे गणेश मंदिर लागेल आणि सरळ पुढे गेले की उजव्याच हाताला आपल्याला जिल्हा परिषदेची शाळा लागेल आणि तिथेच बाजूला गिरजादेवी आहे. गिरजादेवी म्हणजे मार्लेश्वर आणि गिरजादेवी यांचा लग्न सोहळा पार पडला जातो संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी, आणि खूप मोठ्या उत्साहात थाटामाटात एकदम वाजत गाजत लग्न सोहळा झाला होतो. अगदी हळद लावल्यापासून ते मंगळाष्टका लग्न, नंतर मग लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हळद उतरणी, असा सगळा कार्यक्रम जसं नवरा नवरीचा होतो त्या पद्धतीने ह्यांचा लग्न सोहळा पार पडला जातो. खूप मोठा समारंभ असतो तो, खूप मोठा कार्यक्रम असतो, भक्तगण देखील खूप असतात. तर असा हा त्यांची आख्यायिका आहे मार्लेश्वर आणि गिरजादेवी यांची. मार्लेश्वर आणि साखरपा ह्यांचं हे सोयरीक आहे, असे हे नातं आहे ह्या दोन्ही गावांचं. तर आपण अशा ह्या साखरपा गावातून आता बाजारपेठेतून पुढे जाणार आहोत, हायवेला जाणार आहे आणि नंतर मग आपण रत्नागिरीच्या दिशेने जाणार आहोत. त्यातपूर्वी आपण नाणिजचा जो जुना मठ आहे तिथे जाणार आहोत, तिथलं आपण दर्शन घेणार आहोत. मागच्या वेळी आपण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार की नाणिजचा आपण नवीन मठ दाखवला होता, त्याला पण खूप प्रतिसाद दिलात तुम्ही, खूप सपोर्ट केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज आपण नाणिजच्या जुन्या मठाला दर्शन देणार आहोत, जुन्या मठाचं दर्शन घेणार आहोत. तर आता आपण हायवेला निघालो आहे. अगदी साखरप्यापासून 20-21 किलोमीटर आणि रत्नागिरीपासून 28 ते 30 किलोमीटरच्या अशा मध्यभागी नाणिज हे गाव आहे आणि तिथे नरेंद्र महाराजांचा मठ आहे. तिकडे आता आपण निघालो आहे. पालीपासून अगदी 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावरच मठ आहे.
तर आता आपण निघालो आहे मठात नाणिजचा जुना मठ बघायला. तर नरेंद्र महाराजांचं पण खूप मोठं काम आहे मित्रांनो, खूप छान काम आहे त्यांचं. त्यांचं व्यसनमुक्ती केंद्र पण आहे. म्हणजे त्यांच्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये ते काय गंडे, धागे, दोरे किंवा जादूटोणा, लिंबू असलं काही करत नाहीत. त्यांच्या व्याख्यानामधून, त्यांच्या प्रबोधनामधून जे काय आपण घेणार त्यातूनच लोक व्यसन सोडतात, दारू सोडतात. असं हे त्यांचं कार्य आहे. आणि आत्तापर्यंत 7 ते 8 लाख लोकांनी दारू वगैरे सोडलेली आहे, पूर्ण बंद केलेली आहे. ते कुणालाही जबरदस्ती करत नाहीत. ज्याची ज्याची मर्जी त्या व्याख्यानातून ऐकून, प्रबोधनातून ऐकून जे सोडतील ते सोडतील आणि सोडतातच. असं हे गाव आहे. आता आपण इथे नाणिज गावी आलेलो आहे बघा. हे आहे ते नाणिज गाव आणि ही जे दिसते ते नाणीजचं ग्रामपंचायत आहे. आणि आता थोडंसं पुढं आलो की इकडे डाव्या हाताला हे जे दुकानं दिसत आहेत त्या दुकानाच्या कोपऱ्यावरनं आपण डावीकडे वळणार आहे. आणि डावीकडे वळाल्यानंतर आपल्याला जे समोरच जे गेट दिसतंय ते गेट म्हणजेच नाणिज धाम, नाणीजचं नरेंद्र महाराजांचं जुना मठ आहे हा. इथे पण अगदी जसा नवीन मठामध्ये जशी स्वच्छता आहे त्या पद्धतीचीच स्वच्छता इथे पण आहे, तशीच व्यवस्था पण इथे पण आहे, अगदी तसंच आहे. हा मित्रांनो पहिला जुना मठ आहे आणि आत्ता जो नवीन मठ बांधण्यात आलेला आहे तो तर खूप प्रशस्त आणि खूप मोठा आहे. तिथे पण खूप स्वच्छता असते, खूप दूरदूरून लोक सेवा करायला येतात तिथे. तर असं आम्ही आता निघालो आहे मठामध्ये आतमध्ये. इथे मोबाईल जास्त अलाउड नाही आहे, त्यामुळे जेवढं मला दाखवता येईल तेवढा मी दाखवायचा मित्रांनो प्रयत्न करणार आहे. जितकं शक्य होईल तेवढं मी नक्कीच दाखवेन तुम्हाला. तर इथनं आपण आता आतमध्ये आपण प्रवेश करणार आहे बघा. तर आता आम्ही आतमध्ये आलो आहे बघा, तुम्ही पण दर्शन वगैरे करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो मला जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. गारगोटी गडहिंग्लज ह्या साईडची एक पालखी आलती, त्यामुळे प्रसाद वगैरे पण होता, म्हणजे तीर्थ वगैरे असं भेटलं आम्हाला. तर असं हे नाणीचा मठ आहे. आणि इथं मित्रांनो म्हणजे अगदी त्या मठासारखीच स्वच्छता आहे आणि काहीतरी कार्यक्रम होता त्यामुळे काम पण चालू होतं. आणि हे जे डबल मजली जे घरासारखं दिसतंय तिथे मित्रांनो महाराजांचं निवासस्थान आहे.
पण तिथं दार लावल्यामुळं काय आम्हाला आत जाता आलं नाही. तर अशा हे नाणिज धाम जुन्या मठात आपण आज आलतो आणि आता आपण रत्नागिरीकडे निघालो आहे. तर हे बघू शकताय, जे कळस दिसत आहेत ते नाणिजच्या नवीन मठाचे. ते जो कळस दिसतोय तो राम मंदिराचा कळस आहे. आणि आता आपण रत्नागिरीकडे निघालो आहे, तर आपल्याला हे नवीन मठाचं पण प्रवेशद्वार वगैरे बघायला मिळेल. तर थोडंच एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावरच नवीन मठ आहे. हा जो वाट गेले, ही रस्ता जो गेला आहे तो नवीन मठाकडे. आणि ही बघा कमानी मित्रांनो नवीन मठाची. तर अशा पद्धतीने आपण आज नाणिजच्या जुन्या मठाचं दर्शन घेतलं. तुम्ही पण व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि तसंच आता पुढे आलो की आपल्याला इथे हायवेवरच हे शनिदेवांचं पण एक दगड बघायला भेटतो. शनिदेव आहे तिथे आणि इथे पण खूप जागृत मानलं जातं, तेल वगैरे सोडतात. तर चला मित्रांनो, नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.